पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा सहकारी साखर कारखाना मल्टीस्टेट करण्याच्या प्रयत्नाला हरकत घेण्यासाठी चार सभासदांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यावर कारखान्याचे संचालक मंडळ आणि शासनाच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी आपलं म्हणणं 25 जून रोजी सादर करावं असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले. गुरुवारी ही सुनावणी पार पडली. भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक तसेच भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी सत्तेचा गैरवापर करून कारखान्याच्या संचालक मंडळाला व सभासदांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे कारखाना मल्टीस्टेट करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्याविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयामध्ये समाधान शेळके, पोपट शेळके, हनुमंत चव्हाण टाकळे आणि युवराज भोसले या चार जणांनी ॲडव्होकेट महादेव चौधरी यांच्यामार्फत चार सदस्यांची उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याच्या सुनावणी दरम्यान हा आदेश दिलाय. चेअरमन विश्वजित महाडिक, खासदार धनंजय महाडिक आणि सर्व संचालक मंडळ तसेच केंद्र सरकारचे सहकार मंत्रालयाचे अधीक्षक, राज्य सरकारचे सहकारी संस्थांचे आयुक्त, त्याचबरोबर सोलापूरचे प्रादेशिक संयुक्त साखर संचालक अशा एकूण 21 जणांना प्रतिवादी करण्यात आलंय. या सर्वांनी आपलं म्हणणं 25 जून रोजी सादर करावे असे आदेश न्यायालयानं दिले आहेत.
मागील गळीत हंगामात भीमा सहकारी साखर कारखान्याचे गाळप अवघे 75,000 मेट्रिक टनांच्या आसपास झाले आहे. कामगारांचे थकीत पगार, थकीत ऊस बिले यामुळे भीमा सहकारी साखर कारखाना कायम चर्चेत राहिला आहे. 3 वर्षांपूर्वी पार पडलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने विजय संपादन केला. त्या निवडणुकीत पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवाराच्या दोन्ही गटाच्या नेत्यांनी भीमा परिवारास मोलाची साथ दिली होती. पुढे शासनाकडून भीमा सहकारी साखर कारखान्यास थकहमी मिळाल्यानंतर पुन्हा काही कोटींचे कर्ज मिळाले. तरीही भीमाचे कामगार आणि ऊस उत्पादक शेतकरी यांचे समाधान करण्यात विद्यमान चेअरमन अपयशी ठरल्याची चर्चा होताना दिसून येत होती. अशातच भीमा सहकारी साखर कारखाना मल्टीस्टेट करण्याच्या हालचाली सुरू झाल्याची चर्चा होऊ लागल्याने भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांमध्ये देखील नाराजीचा सूर उमटू लागला होता.
आता समाधान शेळके, पोपट शेळके, हनुमंत चव्हाण टाकळी आणि युवराज भोसले यांनी या विरोधात न्यायालयाचे दार ठोठावले आहे. अशावेळी भीमा कारखान्याच्या निवडणुकीत प्रचारात उतरलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी चेअरमन भगीरथ भालके, युवराज पाटील, कल्याणराव काळे यांची भीमा मल्टीस्टेट करण्याबाबत भूमिका काय याची उत्सुकता पंढरपूर तालुक्याच्या पूर्व भागातील महाडिक यांना साथ देणाऱ्या विठ्ठल परिवारातील सभासद शेतकऱ्यांना लागून राहिली आहे.
भीमा कारखान्यावर बेकायदेशीरपणे काही कोटी रुपये कर्ज चेअरमन विश्वजित महाडिक आणि खासदार महाडिक यांनी काढलं आहे. अद्याप कर्ज कुठल्याही स्वरूपात फेडण्यात आलं नाही. त्याचबरोबर ही संस्था मल्टीस्टेट करायची असेल तर राज्य शासनानं घालून दिलेल्या 11 प्रकारच्या नियमांपैकी कुठल्याही नियमांचं पालन करण्यात आलं नाही, असं याचिकेत म्हटलंय. याचिकाकर्त्यातर्फे advocate Vaibhav Parshurame, advocate Mahadev Chaudhari, advocate Ranveer Chaudhari, advocate Trisha Chaudhari यांनी काम पाहिलं.
आज भीमा सहकारी साखर कारखाना याच्या विरोधामध्ये मल्टी स्टेट म्हणजे बहुराज्य याच्यामध्ये कन्व्हर्शन जे झालं त्याच्या विरोधात काही सभासद मेंबर पांडुरंग शेळके व समाधान शेळके व इतर आणखी 3 सभासदांनी हायकोर्टामध्ये मल्टी स्टेट कन्व्हर्शनच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्याच्याच पहिली आज सुनावणी होती. त्या सुनावणीमध्ये कोर्टानं आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि इंटरिम रिलीफ देण्यासाठी आणि समोरच्या पार्टीला म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर व कारखाना आणि काय सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट ह्यांना त्यांचं म्हणणं दाखल करण्यासाठी 25 जून ही तारीख दिलेली आहे. ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये रूपांतर करण्यासाठी Maharashtra गव्हर्नमेंटनं काही मार्गदर्शक तत्व 2014मध्ये घालून दिलेले आहेत. एकंदरीत मार्गदर्शक तत्व 1 ते 11 आहेत. त्याच्यापैकी भीमा सहकारी साखर कारखाना रूपांतर करतेवेळी एकाही अटीची शर्तीची पूर्तता झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळं हे सभासदाच्या हिताच्या विरोधात आणि सहकार चळवळीच्या विरोधात असंही घेतलेलं पाऊल आहे आणि आमच्या मते ते रदबदल झालं पाहिजे. आता 25 तारखेला सुनावणी झाल्यानंतर हायकोर्ट योग्य ते निर्णय घेईल.
कर्ज.
तर आमचं असं म्हणणं आहे, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे सर्व सभासदांची 2/3 मेजॉरिटीनं संमती घेतली पाहिजे आणि कारखान्याला असणारे सर्व कर्ज हे निरंक असली पाहिजे. पण आता रेकॉर्ड पाहिल्यानंतर एकंदरीत असं दिसतं की सर्व सभासदांची मिटिंग झाली नाही, 2/3 मेजॉरिटी नाही, म्हणजे सभासदाच्या मताच्या विरुद्ध झालेलं आहे. आणि तसंच साधारणतः रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की कारखान्यामध्ये आत्ताच्या घडीला 800 ते 1000 कोटीचं कर्ज आहे. त्याच्यामुळे हे रूपांतर ह्या सगळ्या मूलभूत तत्वाला बगल देऊन जे झालेलं आहे हे चुकीचं असं आमचं म्हणणं आहे.